महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.
अखेर उपोषण स्थगित, मनोज जरांगे यांचा मोठा निर्णय, म्हणाले कोर्टाचा आदर करतो. मराठा आंदोलनासाठी आंतरवाली सराटी येथे आठवडाभरापासून उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील यांनी हे उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. मराठा समाजाला होत असलेल्या त्रासामुळे आपण हा निर्णय घेत आहोत, असे जरांगे म्हणाले. आपण आपल्या मागण्यांवर ठाम आहोत. तसंच सर्व मराठा समाजाला विनंती आहे की आपण एक राहा, कोणत्याही विषयावर वाद घालू नका. आपल्याला एकत्र राहण्याची सध्या गरज आहे. मराठा समाजात मोठा वर्ग शेती करतो, त्यामुळे आपला मुलगा एखाद्या परीक्षेत काही मार्कांनी हुकला तरी त्याला मोठं दुःख होतं. त्यामुळे आपल्या लेकरासाठी कष्ट करणाऱ्या आई-बापांना मोठा पश्चाताप अशावेळी होतो, असंही जरांगे पाटील म्हणाले आहेत. त्यामुळे सरकारने आमच्या मागण्या आता सोडवाव्यात, असंही ते म्हणाले आहेत. फडणवीस यांना आमची विनंती आहे की आमचा वर्ग आपल्या निर्णयाची वाट पाहतोय. आम्हाला राजकारणात यायचं नाही, आमच्या समाजालाही जायचं नाही. त्यामुळे आपल्याला जी काही संधी मिळालेली आहे त्या संधीचा आपण फायदा घ्या. उगीच आपलं नुकसान करू नका. मात्र तुम्ही जर फक्त गणित लावत बसले तर ते तितकं सोपं नाही, असा इशाराचा एक प्रकारे जरांगे पाटील यांनी यावेळी दिला आहे. मराठा समाज हा मोठा सहनशील समाज आहे, आपण त्याचा अंत पाहू नये, असंही जरांगे यावेळी म्हणाले आहेत. काही दिवसांपूर्वी केला होता आरोप काही दिवसांपूर्वी केला होता आरोप. जाती जातीमध्ये भांडण लावायचा प्रयत्न होतो आहे. आम्ही त्यांना सन्मानाने वागवत आहोत. मात्र जे आमच्याशी भांडत आहेत त्यांना मी सांगित त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या नादी लागून मराठ्यांच्या अंगावर कोणी येऊ नका. आम्ही आत्ताही तुम्हाला मानतो आहे, आयुष्यभर मानत आहोत. देवेंद्र फडणवीस तुमची काही जहागिरी नाही. तुमचा समाज तुम्हाला मोठं करणार आहे. देवेंद्र फडणवीसांनी सगळी षडयंत्र रचली, असा थेट आरोपच काही दिवसांपूर्वी जरांगे यांनी केला होता.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.